Welcome back to my channel Palghar boys. आपण बनवणार आहोत आज shevlyachi bhaji. ही शेवली आणलेली आहे, आपण विकत घेतलेली आहेत. एक जोडी होती जी 50 रुपयाला होती, पण आपण तोडमोड करून 80च्या दोन घेतलेल्या आहेत. त्याची आज भाजी बनवणार आहोत आणि सोबतच आपल्याला फ्री भेटलेले आहेत. हे बघा, तुमच्याकडे काय बोलतात त्याला असं नक्की सांगा. हे बघा, भरपूर आहेत. याचा जो खाजरापणा असतो, जो खाज असते याची भाजीला, ती खाज घालवण्यासाठी जेव्हा आपण जो खातो भाजी तेव्हा गरमागरम, तेव्हा ते घशा खाजवत आहे, त्याच्यासाठी हे खाज घालवण्यासाठी हे असतं, हे टाकावं लागतं त्याच्यात.
हाय गाइस, ये हमारे पापा है.
पिवळसर भाग आहे, कट करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे साफ केलेले आहेत. बघा, अशा प्रकारे पूर्ण साफ करून घेऊया आपण. तर एवढा अनवॉन्टेड आपण कचरा काढलेला आहे त्याच्यातून. हा बघा कचरा, हा अनवॉन्टेड कचरा काढलेला आहे. आता ते shevale साफ करून घेतले, आता कापून घेऊ आपण. हे बघा, प्रथम त्याचा डेट कापून घेऊया. त्याच्यानंतर हे त्याचे वरचे शेंडे आहेत ते कापून घेऊया. ॲक्च्युअली shevale म्हणजे एक प्रकारचं फुलंच असतं, या फुलांपासून भाजी बनवली जाते. एक कंद असतं, त्या कंदाला हे फुल येतं पावसाळा किंवा पावसाळा जेव्हा येतो त्याच्यापूर्वी हे कंदाला एक फुल येतं. समप्रमाणात कापून घ्या. तर आपण हे shevale कापून घेतलेले आहेत, हे बघा. आणि त्याच्यासोबत हे जे काकडं आहेत, काही जण बिया सकट टाकतात, बिया संपूर्ण बियासोबत टाका, अख्खच करून आपण त्याचं वरचं हे काढून घेणार आहोत. हे बघा, याप्रमाणे आपण काढून घेतलेले आहेत हे. अशा प्रकारे आपण पूर्ण काकडाची वाटी जी आहे हे काकड सोलून घेतलेले आहेत. हे बघा, त्याची आपण पेस्ट टाकणार आहोत त्याच्यात.
तर आता हे जे shevale आहेत कापलेले आहेत आपण, आता हे उकडत ठेवूया. थोडं उकडून ठेवायचं आणि जे पाणी आहे ते उकळल्यानंतर बाहेर फेकून द्यायचं आणि त्याचे फक्त shevale कापले तेच घ्यायचेत आणि त्याच्यात चला करूया पुढची प्रोसेस. तर shevlyachi bhaji बनवण्यासाठी टोमॅटो घेतले, कांदा घेतल्यात, मिरची लसूणची पेस्टसुद्धा आहे, परंतु त्याच्यात आपण अशी अर्धी तुकडे तुकडे केलेली लसूण तर पाहिजेत. हे shevale आपण उकडून घेतलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचा घटक आहे आपण कोलिम आहे. हा कोलिम टाकणार आहोत, shevale कोलिम बनवणार आहोत आपण रस्सा. तर चला अशा प्रकारे तेल गरम होत आहे. तर प्रथमतः आपण कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला परतून घेऊया. त्याच्यात लसूणही टाकूया. ही मिरची लसूणची पेस्ट आहे, नॉर्मल टाकूया आपण. आधी मिरची टाकलेली आहे आपण, लसूणही टाकलेली आहे, पण लसूण याच्यात अख्खा कापलेला बरा असतो. कांदा आता चांगला परतून झालेला आहे. आता आपण कोलिम घेऊया. तुम्हाला आवडेल त्या चवीनुसार घ्या. याच्यात मीठ ऑलरेडी असते कोलिममध्ये, म्हणून काय आपण त्याच्यात मीठ टाकणार नाही आहे. पहिला याला चांगलं परतून घ्या कोलंबाला, अशा प्रकारे परतून घ्या. तर आपण त्याच्यात काकडची अशी पेस्ट केलेली होती ती टाकूया. काकडची पेस्ट टाकलेली आहे, ती परतून घेऊया. काकडची पेस्ट परतून घेतलेली आहे. आपण हळद मसाला आणि गरम मसाला टाकणार आहोत. मिठाची काही गरज नाही, मीठ त्याच्यात ऑलरेडी आपण कोलमामध्ये होतो. छानसं आपण परतून घेतलेलं आहे. उर्वरित आपलं जे कोलम परतून घ्या. आता त्याच्यात पाणी ओतून घेऊया. टोमॅटो टाकलेला आहे आपण. भाजी छानशी उकळेपर्यंत त्याला झाकण देऊया आपण. झाकण देऊन त्या अशा प्रकारे भाजी आपली शिजत आलेली आहे. त्याच्यात चिंचेचं कोळवण टाकणार आहोत. थोडंसं आपण ते कोलिम टाकलेलं आहे आणि त्याचा खाजी आपण भाजी खातो ती खाज कमी होते चिंचेच्या कोळवणाने पण.
5-10 मिनटं ठेवणार आहोत आपण. अशा प्रकारे शेवल्यांची भाजी झालेली आहे. शेवल्यांची भाजी कधीही खाताना गरम गरम खायची नाही, कारण ती घशाला खाजवते, म्हणून आपण पंख्यावर थंड करायला ठेवलेले आहे. आपला राईस घेतलेला आहे. ही shevlyachi bhaji,
पप्पा तर तुम्ही खाते.
थोडासा रस्सा आणि हे सोबत थोडंसं कांदा वगैरे. तर चला आपण टेस्ट घेऊया आता शेवल्याच्या भाजीची. तर अशा प्रकारे आपण शेवल्याची भाजी ताट वाढून घेतलेलं आहे. आपण आता जेवूया, बघूया कसं आहे भाजी आपली. कोलिम शेवल्या टाकलेलं आहे, शेवल्यात आपण कोलिम टाकलेलं आहे. कोळंबाची टेस्ट जी आहे एक नंबर आहे, चांगली टेस्ट आहे. अशा प्रकारे तुम्ही पण शेवळ्यामध्ये कोलिम टाकून भाजी बनवा आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये त्याचा नक्कीच आस्वाद घ्या, कारण ही जी भाजी आहे ती फक्त आपल्याला पावसाळ्यात मिळते फक्त. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि कमेंट करा. शेवळ्याच्या भाजीचा पावसाळ्यात आनंद घ्या.